मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला कला कार्यानुभव या विषयाअंतर्गत इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी विविध सुंदर घरं तयार करून आणली होती आणि या घरांचं आपण शाळेमध्ये प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. तर चला बघूया संपूर्ण व्हिडिओ. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि कलेच्या नजाकतीचे सुंदर दर्शन घडवणारा हा व्हिडिओ विविध घरांची कलात्मक सफर आपल्यासमोर सादर करीत आहे. छोट्यांच्या नजरेतून साकारलेली ही घरे केवळ वास्तू नाही, तर त्यांच्या कल्पना, भावना आणि स्वप्नांचे रूपांतर आहे. प्रत्येक घरात आहे एक आगळी वेगळी शैली, रंगत, संगती आणि सौंदर्याचा अनोखा स्पर्श. या कलाकृतीमध्ये झळकतो आहे विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीचा आनंददायी प्रवास आणि त्यांचा मेहनतीचा प्रकाश. चला आपण साक्षीदार होऊया या रंगीबेरंगी आणि सुंदर स्वप्नाच्या दुनियेत. कधीमधी स्वप्न रंग घेतात आणि कल्पना मूर्त स्वरूपात धारण करतात. आपल्या लहानग्या कलाकारांनी साकारलेल्या या घरांच्या विश्वात आपण एक अनोखी सफर करत आहोत, जिथे प्रत्येक घरात आहे एक गोष्ट प्रेमाची, संस्कृतीची आणि निसर्गाशी नात्याची. कधी छोटं गावकरी घर मातीच्या भिंतीने नटलेलं, तर कधी एखाद्या भविष्यकालीन घर विज्ञान आणि कल्पनाशक्तीचं अद्भुत मिश्रण. कधी हिरव्या झाडांनी वेढलेलं पर्यावरणपूरक घर, तर कधी स्वप्नातल्या परिकथेतील एक सुंदर प्रसाद. ही ही घरे केवळ चित्र नाही, ती आहे विद्यार्थ्याच्या मनात उमटलेल्या स्वप्नांची झलक, त्यांच्या हातांनी साकारलेली रंगाची कविता. प्रत्येक ओळी, प्रत्येक छटा आणि प्रत्येक कोन आपल्याला सांगतो, हो, आम्ही काहीतरी वेगळं घडवू शकतो. चला या अद्भुत प्रवासात सहभागी होऊया, या छोट्यांच्या कलेला आणि कल्पनाशक्तीला सलाम करूया. या कल्पनांच्या सुंदर घरांनी आपले मन जिंकले. प्रत्येक रेषेत, प्रत्येक रंगात लपलेली आहे एक स्वप्नांची गोष्ट. आजच्या या प्रवासातून हे शिकायला मिळालं, कल्पकता, मेहनत आणि मनापासून केलेली कला कुठलाही आकार घेऊ शकते. या छोट्यांच्या हातून घडलेल्या या कलाकृतींना सलाम आणि या प्रवासात सहभागी झालेल्या तुम्हा साऱ्यांचे मनपूर्वक आभार. कलेचा हा रंगीत प्रवास इथेच थांबत नाही, तो पुढेही चालू राहील नव्या कल्पनांसह. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.